Ganpati Bappa Morya पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात ढोल ताशाच्या दणदणाटात बँड पथकांच्या तालावर गुलाल व फुलांची प्रचंड उधळण करीत ब्रह्मपुरीचा महाराजा गणेश उत्सव समिती ब्रह्मपुरीकरांनी लाडक्या गणरायाचे विसर्जन केले. पुढच्या वर्षी लवकर या म्हणत ब्रह्मपुरीकरांनी अश्रुनयनांनी लाडक्या बाप्पाला निरोप दिला. ब्रह्मपुरीचा महाराजांच्या विसर्जनासाठी आलोट गर्दी उसळली होती. महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांच्या संकल्पनेतून ब्रह्मपुरीचा महाराजा गणेशोत्सव समितीच्या वतीने अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभी करत गणेश चतुर्थीला लाडक्या बाप्पाची मोठ्या भक्तिभावाने प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. ब्रह्मपुरी तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर ब्रह्मपुरीतच पाहता यावं ही त्यामागची मनीषा होती. मंडळाच्या वतीने या गणेश उत्सवाच्या दहा दिवसाच्या काळात विधी प्रबोधात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. भव्य दिव्य राम मंदिराची प्रतिकृती बघण्यासाठी व बाप्पाच्या दर्शनासाठी ब्रह्मपुरी, सावली, सिंदेवाही, वडसा, आरमोरी, पवनी, लाखांदूर, नागभीड तालुक्यातील भाविक जनता हजारोच्या संख्येने ब्रह्मपुरी येथे दाखल होत होती. गेले दहा दिवस गणरायाची मनोभावे सेवा केल्यानंतर आज गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत ब्रह्मपुरीकरांनी भक्तिमय वातावरणात आपल्या लाडक्या गणरायाला निरोप दिला. विसर्जनादरम्यान कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता ब्रह्मपुरी पोलिसांच्या वतीने विशेष खबरदारी घेण्यात आली होती. अत्यंत व्यवस्थितपणे ढोल ताशाच्या दणदणाटात बँड पथकांच्या तालावर भजन दिंडीच्या गजरात विसर्जन मिरवणूक पार पडली. गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला अशी भावना व्यक्त करत ब्रह्मपुरी येथील वातावरण अक्षरशः भक्तिमय झाले होते.
ब्रह्मपुरी का महाराजा आज शेवटचा विसर्जनाचा दिवस. दहा दिवस कशी गेली बाप्पांच्या सेवेत आणि बाप्पांच्या सानिध्यात कळलंच नाही. या विघ्नहर्त्याला आम्ही सर्वांनी मागणी केली की माझा महाराष्ट्र हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी विघ्नहर्त्या आम्हाला शक्ती दे. या राज्यातील बेरोजगारी आणि भ्रष्टाचार समूळ नष्ट करण्यासाठी विघ्नहर्त्या आम्हाला आशीर्वाद दे. महिलावरील अत्याचार, अन्याय आणि लहान मुलीवरील अत्याचारात झालेली वाढ या राज्यामध्ये भूषणावह नाही, म्हणून स्त्रीच्या रक्षणासाठी आम्हाला सद्बुद्धी दे. ही मागणी दहा दिवस आम्ही श्रीच्या चरणी करत आलो. ब्रह्मपुरीचा महाराजा आता विदर्भात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नावलौकिकास आलेला आता गणेशोत्सव आहे. यावर्षी हुबेहूब जसंच्या तशी श्रीरामाची मूर्ती, प्रभू रामचंद्राची मूर्ती आम्ही बसवली. अयोध्येतील राम मंदिराच्या प्रतिकृती बसवण्याचा आम्ही त्या ठिकाणी मंदिर उभं करण्याचा प्रयत्न केला आणि धार्मिक बरोबर उत्साह बरोबर उत्सवाबरोबरच सामाजिक रक्तदान शिबिर असेल किंवा ज्येष्ठांचा सत्कार असेल रुग्णांच्या आरोग्यविषयक आरोग्य कॅम्प असेल, विविध अंगी हा दहा दिवसाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि त्याला ब्रह्मपुरीकर आणि ब्रह्मपुरी परिसरातील, विधानसभा क्षेत्रातील, विदर्भातील जनतेने आम्हाला भरपूर साथ दिली, त्यांचा भरपूर सहयोग आम्हाला लाभला आणि आज जड अंतकरणाने आम्ही सर्व बाप्पांना, गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी या ठिकाणी आलो. मला आशा आहे की पुढील वर्षी याहीपेक्षा भव्य असा हा उत्सव आम्ही साजरा करू. सण उत्सव गणपती बाप्पाचा विशेषता ही आहे की इथे सर्व जात पात धर्म पंथ विसरून या उत्सवामध्ये सामील होतात. आमच्या मंदिराची निर्मिती हा कलकत्त्याच्या ख्रिश्चन माणसाने हे मंदिर उभं केलं, त्याचा कारागीर ख्रिश्चन होता. हे सगळे कार्यक्रमाचे इव्हेंट करणारा हा मुसलमान होता आणि भक्तिभावे पूजा करणारा हिंदू होता. ही भारताची एकता आणि ताकद आहे. ती ताकद आम्हाला या गणपतीच्या माध्यमा उत्सवाच्या माध्यमातून गणेशजीच्या स्थापनेपासून दहा दिवस आम्हाला दिसते. एक शक्ती एकवटून सर्व लोकांनी, सर्व जात पात धर्मपंथाच्या लोकांनी या उत्सवामध्ये सहभाग घेतला आणि धूमधडाक्यामध्ये हा उत्सव पार पाडला. पुढील वर्षी याहीपेक्षा हा उत्सव जोरात आम्ही साजरा करणार आहोत. काल तर जवळपास चाळीस पन्नास हजार लोक गायनाच्या कार्यक्रमाला होते. इशिता आणि सलमान अली या दोनही विनरच्या कार्यक्रमाला चाळीस ते पन्नास हजार लोक होते आणि त्यांनी आनंद घेतला. मला पूर्णतः विश्वास आहे की बाप्पा आम्हाला सद्बुद्धी देऊन येणाऱ्या कुठल्याही संकटाला माझ्या ब्रह्मपुरीकरांना मुक्त करेल, संकटातून दूर ठेवेल. विघ्नहर्त्याच्या चरणी प्रार्थना करतो की आम्हा सर्वांना सुख, आनंद, ऐश्वर्य आणि आमच्यावर आमच्यावर येणारा कुठलाही अरिष्ट संकट असेल त्याचा मुकाबला करण्याची आम्हाला शक्ती दे, अशी श्रीचरणी प्रार्थना करतो. आणि आज जर
Vinod Donalkar, star Maharashtra news, Brahmpuri.